सामान्यकाळातील विसावा रविवार, वर्ष दुसरे. सभोवार नजर ठेवून जपून चाला, वेळेचा सदुपयोग करा. प्रभूची इच्छा काय आहे हे समजून घ्या. वाक्य आहेत पौलानं इफिसकरास पाठवलेल्या पत्रातील आजच्या दुसऱ्या वाचनातील. Time is money and most of us are very busy throughout the day, involved in different activities. ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, एका धर्मग्रामामध्ये गाव परिवारामधील एक व्यक्ती सेवक नेत्याला म्हणते, मी खूप बिझी असतो, माझ्याकडे वेळ नसतो, कार्यक्रमासाठी सभेसाठी मी उपस्थित राहू शकणार नाही. माझी काही वर्गणी आहे, माझं काही कॉन्ट्रीब्युशन आहे ते मी देईन, त्याहीपेक्षा जास्त देईन, परंतु माझ्याकडे तुम्ही वेळ मागू नका, मी खूप बिझी असतो. प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, एका धर्मग्रामामध्ये असताना एक बाई मुंबईच्या एका शाळेमध्ये शिक्षिका, लहान दोन मुलं पदरामध्ये, पती नोकरीला, घरची कौटुंबिक जबाबदारी सांभाळून शाळेत शिक्षिका म्हणून रोजचा मुंबईचा प्रवास करून चर्च संलग्न विविध संघटनेमध्ये तिचं योगदान आणि वसई पातळीवरती देखील तिचं योगदान असायचं. एकदा त्या बाईला मी सहजपणे विचारलं, एवढ्या सगळ्या गोष्टींसाठी उपक्रमासाठी तू वेळ कशी काढतेस? त्यावेळेला ती बाई म्हणाली, वेळ मिळत नसतो, वेळ काढावा लागतो. आवड असली की सवड आपोआप मिळते. ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, आपल्या प्रत्येकांकडे दिवसाचे चोवीस तास असतात. या चोवीस तासामध्ये दिवसभरामध्ये मी काय काय करतो, in what sort of activities I am involved in throughout the day, त्या ॲक्टिव्हिटीज मी का आणि कशासाठी करतो, त्यासाठी मी एवढा वेळ कसा काय देतो, याचं वेळोवेळी मूल्यमापन होणं हे गरजेचं आहे. सर्वप्रथम मी करीत असलेल्या त्या ॲक्टिव्हिटीजमुळे त्या मला वैयक्तिक स्तरावर, माझ्या कौटुंबिक स्तरावर आणि माझ्या सामाजिक स्तरावर त्याचा कसा काय लाभ होतो याचं मूल्यांकन होणं आणि त्याचं मूल्यमापन करणं अत्यावश्यक असतं. बंधूंनो आणि भगिनींनो, कोणती गोष्ट करायची म्हणून ती करू नये. कोणती ॲक्टिव्हिटी मला आवडते म्हणून खूप वेळ त्या ॲक्टिव्हिटीच्या मागे लागून ती करणं आणि कधी कधी त्यासाठी आपला बहुमूल्य वेळ फुकट आणि व्यर्थ घालवणं हे देखील सभ्यपणाचं लक्षण नाही. जीवनाचा आणि आयुष्याचा प्रत्येक क्षण, प्रत्येक मिनिट, प्रत्येक तास आणि प्रत्येक दिवस हा मूल्यवान आहे आणि तो सत्कारणी लागला गेला पाहिजे. वेळेचा खरा अर्थानं सदुपयोग झाला म्हणजे माझ्या वेळेचं, माझ्या दिवसाचं चीज झालं, माझं जीवन सत्कारणी लागलं असं स्वाभिमानानं, असं अभिमानानं, असं समाधानानं आणि आनंदानं दिवसा अखेरी रात्री झोपण्यापूर्वी म्हणता येईल. आयुष्याच्या शेवटी असं बोलता येईल. बंधूंनो आणि भगिनींनो, वेळेचा सदुपयोग कधी होईल? आपला वेळ सत्कारणी कधी लागेल? आजच्या पहिल्या आणि दुसऱ्या वाचनामध्ये सांगितल्याप्रमाणे जेव्हा आपण आपला भोळेपणा, आपला अडाणीपणा, आपला अज्ञानीपणा सोडून सुज्ञतेच्या सन्मार्गाच्या मार्गानं स्वतःला जपून सभोवताली नजर ठेवून समाजामध्ये काय घडतंय, समाजामध्ये काय चाललंय, सर्व प्रकारच्या हालचालीवरती नजर ठेवून समाजात वावरताना जागृत, तत्पर, दक्ष आणि सावधान राहून चालण्याचा, राहण्याचा आणि वागण्याचा आपण स्वतःहून निर्धार करू आणि निर्णय घेऊ. योग्य वेळी योग्य गोष्टीला प्राधान्य देऊन अयोग्य गोष्टी करण्याचे आपण टाळू.
माझी इच्छा, माझ्या मनोकामना, माझे हेतू, माझे प्लॅन्स बाजूला ठेवून आजच्या दुसऱ्या वाचनात सांगितल्याप्रमाणे माझ्या प्रभूची काय इच्छा आहे, कोणत्या गोष्टी मी करायला पाहिजे आहेत हे आपण जाणून घेऊ, प्रभूला समजून घेऊ आणि त्या प्रभूच्या इच्छेप्रमाणे त्याला आवडणाऱ्या, त्याला संतोषकारक वाटतील, त्याला बऱ्या वाटतील अशा ॲक्टिव्हिटीज, अशी कृती पवित्र आत्म्याने परिपूर्ण होऊन आजच्या शुभवर्तमानामध्ये सांगितल्याप्रमाणे स्वर्गातून उतरलेल्या प्रभू येशू ख्रिस्ताला आपण आपल्या जीवनाची खरी खुरी भाकर आणि जीवनासाठी अत्यावश्यक असलेले पेय आहे असे मनोमनी मानून प्रभूचा देह आणि रक्त विश्वासाने खाऊ आणि पिऊ आणि ख्रिस्तासाठी, प्रभूच्या कार्यासाठी मरायला आणि जगायला मनस्वी तयार होऊ. बंधू भगिनीनो, जेव्हा प्रभू माझ्या ठाई राहील आणि मी प्रभू ठाई राहीन तेव्हाच प्रभूच्या इच्छेप्रमाणे वागावयास आणि त्याने दाखवून दिलेल्या सुज्ञतेच्या मार्गानं चालावयास मी तयार होईन. माझ्या वेळेचा सदुपयोग होईल. बंधू आणि भगिनीनो, जेव्हा आपण स्वतःच्याच इच्छेप्रमाणे, स्वतःच्याच मर्जीप्रमाणे राहण्याचं आणि स्वतःची मनमानी करून वागण्याचं ठरवतो, प्रभूला आपल्या जीवनामध्ये स्थान आणि मान आपण देत नाहीत, तेव्हा आपण जागतिक सुखाच्या मोहजाळ्यामध्ये अडकतो. दिवसभरामध्ये एखादी गोष्ट, एखादी कृती आपण का आणि कशासाठी करतो, त्यामागील माझा हेतू काय, हा प्रश्न आपण अधूनमधून स्वतःला विचारावयास हवा. ती कृती करण्यासाठी, ती ॲक्टिव्हिटी करण्यासाठी मी माझ्या जीवनाचा त्या दिवसभराचा किती वेळ घालवतो, त्याचा मला माझ्या वैयक्तिक जीवनासाठी, माझ्या कौटुंबिक जीवनासाठी, माझ्या मानसिक, माझ्या भावनिक, माझ्या बौद्धिक, माझ्या शैक्षणिक, माझ्या आत्मिक आणि आध्यात्मिक विकासासाठी मी करीत असलेल्या त्या ॲक्टिव्हिटीचा मला काय लाभ होतो, दिवसभरात करीत असलेल्या त्या माझ्या कृतीमुळे माझ्या स्वतःच्या ज्ञानामध्ये, माझ्या स्वतःच्या कलेमध्ये, माझ्या स्वतःच्या कौशल्यामध्ये, माझ्या व्यक्तिमत्वामध्ये, माझ्या जीवनशैलीमध्ये, माझ्या लाईफस्टाईलमध्ये, माझ्या जीवन प्रणालीमध्ये, माझ्या विचारधारणेमध्ये आणि माझ्या परिपक्वतेत किती भर पडतो याचं गांभीर्यानं मूल्यमापन प्रतिदिनी व्हायला हवं आणि ते दैनंदिनी करायला हवं. बंधूंनो आणि भगिनीनो, पृथ्वीवर हे जीवन जगत असताना काही वेळेला या जागतिक प्रलोभनाच्या मागे लागून, मागे धावून अशा काही निरर्थक, अशा काही व्यर्थहीन, अशा काही अर्थहीन गोष्टी, ॲक्टिव्हिटी आणि कृती आपण करीत असतो की ज्यामुळे आपल्या आयुष्याचा आणि जीवनाचा बहुमोल आणि बराच असा वेळ आपण व्यर्थ आणि फुकट घालवतो, की त्यामुळे आपल्या जीवनाची प्रगती होण्याऐवजी अधोगती होत असते. परिणाम कधी कधी आपलं जीवन रसातळाला जातं, आपण वाईट सवयीचे गुलाम होतो. मग एखादी गोष्ट, एखादी ॲक्टिव्हिटी आपण का आणि कशासाठी करत आहोत याचं भान देखील आपणास राहत नाही. याविषयी पौलानं इफिसकरास लिहिलेल्या पत्रामध्ये आपणास सावधतेचा आणि दक्षतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पौल आजच्या वाचनात म्हणतो, द्राक्षरसाने मस्त होऊ नका, कारण द्राक्षरसामध्ये बेताळपणा आहे. त्याची एकदा का धुंद चढली, त्याची नशा जडली, त्याची चटक लागली की माणूस व्यसनाच्या आहारी जातो, कधी कधी वासनेच्या पुरामध्ये वाहून जातो. या व्यसनाच्या दबावाखाली, या प्रेशर खाली कधी कधी काय बोलतो, काय करतो, समाजामध्ये कशा प्रकारे वागतो याचं भान देखील माणसाला राहत नाही. कधी कधी बऱ्याच डिस्ट्रक्टिव्ह, विघातक गोष्टी आपण करू लागतो, ज्याचा परिणाम स्वतःवरती, आपल्या स्वतःच्या मानसिकतेवरती, मी राहत असलेल्या त्या कुटुंबावरती आणि मी राहत असलेल्या समाजावरती होत असतो. त्याद्वारे वेळेचा दुरुपयोग होतोच होतो आणि माणसाचं जीवन, माणसाचं आयुष्य देखील बर्बाद होतं, उद्ध्वस्त होतं, व्यर्थ आणि फुकट जातं, अर्थहीन बनतं. बंधू भगिनींनो, आजच्या प्रभू वचनाच्या प्रकाशामध्ये आपल्या जीवनातील आपण करीत असलेले आणि आहारी गेलेल्या अंधाराची ती कर्मे, ते आपल्या वाईट सवयी, आपण करीत असलेली दुष्कर्मे, आपले वाईट कारनामे आपण शोधून काढू, हुडकून काढू. या वाईट गोष्टी करण्यासाठी, स्वतःच्या मनाचे आणि शरीराचे लाड करण्यासाठी, हे चोचले पुरवण्यासाठी, ही व्यसने, ही वासना, ही दुष्कर्मे पोसण्यासाठी, त्याची जोपासना करण्यासाठी आयुष्याचा दिवसभराचा किती वेळ, किती काळ, किती वर्ष आणि किती दिवस मी व्यर्थ आणि फुकट घालवणार आहे. मग ते व्यसन मोबाईलचं असो, तासन तास मोबाईलवरती असणं, एखाद्या वाईट गोष्टीची चटक लागलेली असली तर ती गोष्ट तृप्त करण्यासाठी अनैतिक गोष्टी करत राहणं, त्याचा जीवनाला आणि जगण्याला उभारी देण्यासाठी किंवा माझ्या जीवनाच्या दिशा मार्ग निश्चित करण्यासाठी किंवा मी करीत असलेल्या त्या ॲक्टिव्हिटीजचा, त्या कृतीचा मला काही सदुपयोग होत नसेल, मी करीत असलेल्या गोष्टी समृद्ध विकसित समाजासाठी, लोककल्याणासाठी कारणीभूत होत नसतील, तर अशा विघातक, अशा घातक, अशा बाधक आणि अशा अर्थहीन आणि मूल्यहीन गोष्टी करण्यात मी माझ्या जीवनाचा बहुमोल असा वेळ फुकट का घालवावा? वेळेचा दुरुपयोग मी का करावा? प्रभू म्हणतो, अज्ञानांसारखे नव्हे तर ज्ञानांसारखे सभोवार नजर ठेवून जपून चाला, वेळेचा सदुपयोग करा, कारण दिवस वाईट आहेत. बंधू भगिनींनो, आज ख्रिस्त सभा न्याय रविवार साजरा करीत आहे. आपल्या कुटुंबात, आपल्या गावात, आपल्या समाजामध्ये आपल्याला न्यायानं, नीतीनं आणि प्रीतीनं वागायचं असेल, राहायचं असेल, तर सर्वप्रथम आपल्या परीनं त्या परमेश्वराला, त्या परमेश्वरावरील विश्वासाला, माझ्या ठाई असलेल्या श्रद्धेला वेळ देऊन योग्य तो न्याय दिला गेला पाहिजे. प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, परमेश्वराचे ते परमेश्वराला आणि कैसराचे ते कैसराला दिलं गेलं पाहिजे. केवळ जागतिक गोष्टी गुंतून मला जे आवडतं त्याच विश्वामध्ये रमून परमेश्वरासाठी, आध्यात्मिक कार्यासाठी माझ्याकडे वेळ नाही असं बोलणं न्यायी माणसाला शोभत नाही. स्वतःसाठी वेळ देताना परमेश्वरासाठी, समाजासाठी अवेलेबल असणं हे देखील न्यायाला आणि नीतीला धरून आहे. एकदा का मी परमेश्वरात विसावलो आणि परमेश्वर माझ्यात विसावला, की कुटुंबात, शेजाऱ्यात, गावात, समाजात कोणी कुणाशी अन्यायाने वागणार नाही आणि कोणी कुणावर स्वार्थापोटी अन्याय करणार नाही. आमेन.